काल झालेल्या घटनेत तुम्हाला काय वाटतं प्रथमता आबासाहेबांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून आमच्या देव देव या सांगोल तालुक्यात जनसामान्य माणसांचा देव मानसून सगळ्यांना चांगलं मानून असा माणूस आम स्वर्गीय आबासाहेब होते ते होऊन गेले मी प्राध्यापक आरवा घेतुकडे काल झालेल्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेतला आणि आमच्या जनसामान्य माणसातील जी धोत्रवाली होती जी टोपीवाली होती आणि जे काय मेंढर राखणारी जर्शी गायरी करणारी काय व्यावसायिक हिनी आमच्याजवळ आले आल्यानंतर ती लोक खरंच अक्षरशः म्हणजे ढसा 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 रडायला लागली त्यावेळेला आम्हाला फार भावनिक रात्री आम्ही काल जेवलो नाही आणि भावनिक होऊन आम्ही उपाशी झोपी गेलो खर तर आपल्या या सांगोला तालुक्यामध्ये आबासाहेबांचा सा विचार राहिलेत का आबासाहेबांचा सा विचार असणारा कार्यकर्ता ज्या कार्यकर्त्यांनी पक्ष सोडून दुसरीकडे गेलेले आहे त्यांनाला नगरपालिका हद्दीतील ग्रामीण माणसातील इथून पुढे ते मतदान करणार नाहीत आज रामचंद्र घोटुगडे आहे सचिन म्हणकाळ आहे मी आरवाय घुटुगडे आहे एक आम्ही आक्रोश नाही पण विचार काय आहे आबासाहेबांना अहो मुख्यमंत्री पदाची ऑफर असताना ज्या माणसानं पक्ष सोडला नाही आज एक पक्ष म्हणून आम्ही नाही बोलत आम्हाला ही बोलायला शिकवलं कोणी आबासाहेबांनी शिकवलं आम्हाला नेता केलं कोणी आबासाहेबांनी केलं पण आबासाहेबांच्या नंतर आपण हे बोलतच नसू तर आजपर्यंत आपण आम्ही काय केलं आम्ही कशासाठी जगलो आमची मेंढ्र कशासाठी विकली गुर कशासाठी विकली शेतातलं मका जी पोती थैली लागली होती आबासाहेबांना निवडून देण्यासाठी ते आम्ही कशासाठी विकली ही जनता विचारत आहे सांगोल्यातील जनता ही स्वाभिमानी आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये नेता जर विकला गेला असेल पण जनता विकली जाणार नाही जनतेसमोर आम्ही सर्व टीम आमची जनतेला आधार देण्यासाठी तुमच्या घराधारामध्ये आम्ही जाऊ तुम्हाला सांगू आम्ही काही नेता म्हणून नाही पण साधा तुमच्यातला सालगडी म्हणून आम्ही तुमच्या दारात येऊ हो। सर आतापर्यंत अनेक पक्षांनी एकमेकाशी युती केली शेतकरी कामगार पक्षानं इतर पक्षाची युती केली म्हणून यात बिघडलं कुठं अहो शेतकरी शेकात हा पक्ष असा होता चिन्हावर त्यांच्या चिन्हावर उभा करायला पाहिजे होता आम्हाला युतीचा आम्हाला कोण कोणाबरोबर युती करू शकत पण शेतकरी कामगार पक्षाच्या चिन्हावरती जर नगराध्यक्ष उभा राहिला असता तर आम्ही स्वतः प्रचार केला असता प्रचारात के उतरलो असतो पण आज विषय काय झाला वेगळा झाला अवस्था झाली शेतकरी कामगार पक्षाला नेतृत्वाचा अभाव झाला आणि पुन्हा आबासाहेबांची आठवण आम्हाला झाली सोलापूर जिल्हा स्वराज्य पक्ष जिल्हा उपाध्यक्ष सचिन मंगळ माझं गाव वासुद आहे पण आपल्या सांगोल्याच्या नगरपालिकेच्या जे इलेक्शनामध्ये जे गदारोळ आहे सर्व पक्षांचा इकडले तिकडं तिकडले इकडं पण मोठे पक्ष पण छोट्या पक्षाबरोबर युती करायला लागले आजकाल तर जनतेच्या मनासुद्धी संभ्रम असा तयार झालाय की आपण कुणाच्या पाठीमाग जायचं कुणाकडे जायचं आपले प्रश्न घेऊन आपल्या सांगोली तालुक्यातला दुष्काळ हे अजूनच अजूनच पुढं असं येणार आहे का त्या गोष्टीवरती काही लोक आमच्यापर्यंत ये लागलेत खंत व्यक्त करायला लागलेत त्याबद्दल आम्ही नऊ राष्ट्रीय समाज पक्ष आणि स्वराज्य पक्ष हे दोन्ही पक्ष एकत्रित येऊन तिथून पुढे समाजापुढं आम्ही आग्रेसर राहू समाजाचे काम करायला हे करा स्वराज्य सेनेला जनतेला काय आव्हान असेल जनतेला एवढंच आव्हान आहे की आपले कुठलेही काम असो काहीही असो काहीही अडचणी असो न्यू राष्ट्रीय समाज पक्ष आणि स्वराज्य पक्ष त्यांच्यासाठी कटिबद्ध आहे तुम्ही आता कोणाला पाठिंबा देणार आहे येणार आता आम्ही कोणाच्याही पाठीमागे नाही जे बी आहे न्यू राष्ट्रीय समाज पक्ष आणि स्वराज्य पक्ष नमस्कार मी इंजिनियर रामचंद्र गुटुगडे प्रदेशाध्यक्ष न्यू राष्ट्रीय समाज पार्टी आमच्या पक्षाने लोकसभा लढवली विधानसभा लढवली पण कुणाच्याही दबावाला बळी न पडता आम्ही आमचे चिन्ह घेऊन आम्ही मैदानात उतरलो भले आमचे पक्ष छोटा असेल पण ती काही काल गडामोड झाली त्याबद्दल मला थोडंसं वाईट वाटलं की की कुणी कुणाच्याही दबावाला बळी न पडता फ्री अँड फ्रँक म्हणजे स्वतंत्र विचारानं हे व्हायला पाहिजे होतं इथं कुठंतरी भारतीय जनता पार्टीचं दबावाचं राजकारण मला आढळून आहे तर हे लोकशाहीला घातक आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला स्वतंत्र दिलेलं आहे की त्यांनी त्या ते त्या निवडणुका व्यवस्थित लढाव्या पण एकाद्या पक्षावर ती आघात करणं एखाद्याचे उमेदवार इकडून तिकडून नेणं ही मला वाटते की लोकशाही ना नाही हे मला वाटतं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोक जे काही त्यांना अपेक्षा होती की लोकशाही कशी चालली पाहिजे ते पद्धतीनं मला वाटतं की सांगोलीचं राजकारण हे वेगळ्या व वर्णावर जाते तर हे लोकांना काही पटत नाही त्यामुळं इथनं पुढंही असं घडू नये एवढीच माझी एक कळकळीची विनंती आहे की प्रत्येकानं थोडंसं आपला स्वार्थ बाजूला ठेवून जनतेचे भावना काय आहेत जनता कशा पद्धतीनं विश्वास ठेवून एखाद्याला निवडून देते एखाद्याशी प्रेम करते आणि तो व्यक्ती एका जनतेला न विश्वास घेता जर एखादा निर्णय घेत लोकमान्यता म्हणता येणार नाही असं घडायला पाहिजे एवढी सर्व तालुक्यातल्या जाणत्या नेतृत्वानी काळजी घ्यावी सर्व पक्षीय नेतृत्वाने काळजी घ्यावी उमेदवार न फोडता एक प्रियांक प्रयत्न राजकारण व्हावं एवढीच इच्छा व्यक्त करतो धन्यवाद राष्ट्रीय समाज पार्टीची काय भूमिका राहील पुढं आम्ही आता नगराध्य आम पदासाठी आज भरलेला आहे आमच्या पद्धतीने आम्ही आज काढत नाही तुम्हाला माहिती लोकसभेला भरला काढत नाही विधानसभेला भरला काढत नाही आता भरलाय काढत नाही आमच्याकडे मॅनेजमेंटचं राजकारण असतं पाठिंबा असलं नाही आम्ही कोणालाही पाठिंबा वगैरे काही देत नाही स्वतंत्र स्वतंत्र आहे कारण कसं आहे पैशापेक्षा तत्व आम्हाला वेळ लागेल सत्य आमचं हे व्हायला काही कालावधी जाईल पण लोकांच्या मनात आमच्याबद्दल जी प्रतिमा आहे ती कंटिन्यू राहावी तत्वाला आम्ही कधीही हे करत नाही आबासाहेब पण मुख्यमंत्री पदाचा असताना ती व्यक्तिमत्व कुठं गेलं नाही आम्ही तर छाटछूट कार्य करते हो आम्ही छोट्या छोट्या पदासाठी असं वागणार नाही आम्ही स्वतंत्र लढणार